शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत कोपरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. कोपरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आता वाजले 9:30. पिकअपमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. 45 ते 60पर्यंत साईज आहे. भाव काय झाले काका आपले? नाही, भाव काय गेले?
704 रुपये.
704 रुपये. कुठला कांदा? फकीराबादवाडी. 704 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. आज कस काय राहिलं? कमी गेले का वाढव गेले?
कमी गेले आज.
कमी गेले. काय अपेक्षा होती आपल्याला?
हजार हजार.
1000 रुपयेपर्यंत जायला पाहिजे होते, म्हणजे आज कमी गेले.
आज कमी गेले.
704 रुपये गेलेले, बघू शकता. नाव काय म्हटले?
कडू गायकवाड.
गायकवाड पाटील. ठीक आहे. 704 रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. कलरमध्ये 50 ते 65पर्यंत साईज आहे, बघू शकता माल, कलर आहे. भाव काय झाले माऊली?
1161 रुपये.
1161 रुपये. कुठला कांदा दादा?
फकीराबादवाडी.
फकीराबादवाडी. 1161 रुपये गेलेले. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. नाव काय म्हटले?
ऋतिक थोरात.
थोरात पाटील आहे. ठीक. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये मिडियम आहे. भाव का झाले?
835.
835. 835 रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा?
पिंपळगाव गेला.
पिंपळगाव. नाव काय म्हटले?
मधुकर सूर्यवंशी.
ठोकणी खोकले पाटील आहेत. बियाणं कोणतं आहे?
हे बेला.
बेलाचं बियाणं आहे.
तेजस.
अच्छा, ठीक आहे. बरं, कसं काय टिकायला, कसं काय?
ही 12 महिने येते गॅरंटी.
गॅरंटेड आहे, हे असंच राहणार.
असंच राहणार, कोदळणी येतात.
ओके, धन्यवाद काका.
टाक लागेल ना.
पेरलेलं आहे का?
यंत्रणा पेरेल.
बरं, आज कसे कमी गेले का वाढव गेले?
कमी गेले निदानी 2.5.
भाव काय झाला पाहिजे?
कमीत कमी 2500, 2700.
आज म्हणजे ते रेट कमी झाले, आज बाजार भाव कमी झाले. बघू शकता मित्रांनो.
हात पाय फोडायचे कांदे.
किलोला 20 रुपये खर्च आहे.
क्विंटलला 2000 खर्च आहे. क्विंटल माल आहे, याला कमीत कमी 10-12 पाणी बसेल.
खर्च भरपूर आलेला आहे. आहे ते भाव भेटा ना, योग्य रेट भेटा ना आपल्याला.
यंदा लोक आता 50%च कांदे लावणार.
बरोबर आहे.
जिथं एक एकर तिथं अर्धा एकर.
बाजार कांदा कमी होणार.
100%.
भाव आहे ते योग्य रेट भेटा ना मित्रांनो.
200% यंदा कांदे लावणार.
बरोबर आहे. बरं, तुमची काय अपेक्षा होती, काय जायला पाहिजे?
त्याचे 3000 जायला पाहिजे.
3000 रुपये जायला पाहिजे होते.
क्विंटलला याला तर 2000 करता येतं, 1000 रुपये खरी ना.
बरोबर आहे.
6 महिने पाणी भरलं, डोक्यावर केस सोडून गेले.
मीडियममध्ये मित्रांनो आवरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्तीमध्ये आवरेज माल आहे. 750, 750 रुपये गेलेले. बघू शकता. गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलर गोल्टी बघू शकता. भाव काय जाईल गोल्टी? 571 रुपये गेलेली. कलरमध्ये मित्रांनो 45-55 बघू शकता माल. काका, आपले कांदे काय भाव झाले? काय भाव गेले?
881.
881. कलरमध्ये मित्रांनो 45-55 साईज बघू शकता माल. माऊली, कांदे काय भाव झाले?
हे 911 रुपये.
911 रुपये, 911 रुपये गेलेले. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा, कुठला?
हा कांदा आहे दहीगाव.
दहीगाव बोल की. नाव काय म्हटले?
नाव आहे बाळासाहेब देशमुख.
देशमुख पाटील. ठीक आहे. 911 रुपये गेलेले. बियाणं कोणतं आहे?
ते नाही सांगते.
नाही का?
आपण भाडोत्री भरतो.
ओके, ठीक आहे, काय अडचण नाही. बघू शकता मित्रांनो, 911 रुपये गेलेले. आवरेज माल आहे मित्रांनो, 50-55 साईज आवरेज माल आहे. काका, आपले कांदे आहे ना? भाव काय गेले?
800 काय रे? 800 काय रे? नाही ना तुझ्याकडे.
846 रुपये गेलेले मित्रांनो, 846. गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी. गोल्टी, गोल्टी का भाव झाले?
500.
501 रुपये. गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. 700 किती झाले? 700 गेली, 700त गेली का? कुठली गोल्टी?
धारणगाव.
धारणगाव. 700 रुपये गेलेली मित्रांनो गोल्टी. बघू शकता गोल्टी. हा, 850 रुपये गेलेले मित्रांनो. मॅडम गोल्ट आहे, बघू शकता माल. आवरेज माल आहे. 850 रुपये. चोपडा कांदा आहे मित्रांनो, डागी डागी बघू शकता माल. भाव का झाले चोपडे? 200, 200 रुपये गेलेले मित्रांनो. डागी कांदा आहे, बघू शकता. काय भाव झाले कांदे? 800 रुपये. मॅडम गोल्ड आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये आवरेज माल आहे, बघू शकता. 800 रुपये गेलेला आहे. भाव का झाले? 865. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, 865 रुपये गेलेले आहे. बघू शकता माल, 865. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. मीडियम गोल्ड पिकअप मधला माल आहे. ओ माऊली, कांदे का भाव गेले?
कोणते?
हे आपले.
कुठे येते दादा? इथं नाही. भाव काय झाले? 850. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलरमध्ये.
सुद्धा खराब नाही का खुराब नाही.
बघू शकता मालाची क्वालिटी. 65, 60 ते 65 साईज आहे.
1345.
1345. कुठला कांदा?
सड्याचा.
सडे. नाव काय म्हटलं?
अशोक बाराते.
बारा ते पाटील आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आहे पंचगंगाचं.
पंचगंगाचं बियाणं आहे. बरं, कसं काय टिकायला, कसं काय बियाणं?
अजून का तुमच्या समोर आहे ना रिझल्ट.
हा, मालाची क्वालिटी समोर आहे मित्रांनो, बघू शकता.
टिकवण क्षमता म्हणजे तुम्ही पार त्याला डिसेंबर जानेवारी पर्यंत ठेवा.
1375 रुपये. 1375 ना?
हा.
बरं, कसं काय वाटलं आज, म्हणजे बाजारभावाची काय आज काय सांगा तुम्ही?
बाजार भाव भारी मालाला चांगले आहे बरं का, पण मग ॲव्हरेज मालाला कमीच आहे भाव.
हा, आवरेज मालाला कमी भाव, बरोबर आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. 1375 रुपये गेलेलं आहे मित्रांनो. 1379 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. Sangle Patil, Sangle trading company, कोपरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र.
871.
871 आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. 45-60 साईज आहे. 871 रुपये गेलेला आहे. कुठला कांदा कुठला?
रवाना.
सवंदगाव, रवांदा.
रवांदा रवांदा.
ओके, 871 रुपये गेलेले आहे. बिस्किट कलर आहे मित्रांनो, बघू शकता मालाची क्वालिटी. 45-60 साईज आहे. माऊली, काय भाव झाले कांदे? हा, 700 रुपये. 700 रुपये गेलेले. बघू शकता माल. रिक्षा मारला माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 60-65 साईज आहे. रिक्षा मारला. भाव काय झाली?
1334.
1334 रुपये. वैजापूर ना? 1334 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता माल. 1334 रुपये, बघू शकता मित्रांनो. आवरेज माल आहे मित्रांनो, 45-55 साईज आहे, बघू शकता माल. आवरेज माल, बिस्किट कलर. ओ दादा, कांदे का भाव गेले? 45. 845 रुपये गेलेले. 800 रुपये आवरेज माल आहे मित्रांनो, 800 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 1050 रुपये गेले. आपले आहे का?
हे मालक आहे हा.
आपले आहे ना? 1050 रुपये गेले. 45-65 साईज आहे, बघू शकता क्वालिटी.
हॅलो.
आज सुधारणा आहे बरं का.
1050 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. काय मार्केटची काय आज परिस्थिती?
आज 100 रुपये ना थोडी सुधारणा वाटत.
कांदा बाजार भाव. सुधारणा झालेली बा आज. आपले कसं काय गेले आज?
आपले गेले ना 800 रुपये.
800 रुपये गेले. चांगले गेले, कमी गेले?
नाही, बरे गेले आता मार्केट हिशोबाने चांगलेच गेले.
चांगले गेले. आज बाजार भावात थोडी सुधारणा झाली.
50-100 रुपये सुधारणा आहे.
प्लस झालेले हो. आणि काल आणले होते का नाही?
नाही, काल भर नव्हते आणले.
नाही का?
एकच टाइम मार्केट चालू होतं.
हां, सकाळ सत्र चालू. ठीक आहे दादा, धन्यवाद. 1050 गेलेले मित्रांनो, बघू शकता. आवरेज माल आहे मित्रांनो, 45 ते 60पर्यंत साईज, बघू शकता क्वालिटी. काका, काय भाव झाली कांदी आपण?
820 रुपये गेले.
820 रुपये गेले. परवडतं का एवढ्या भावात?
काय परवडलं?
हा?
काय परवडलं मी होतो.
काय भाव पाहिजे?
12-13 रुपये किलोचा भाव खर्च पडतो आम्हाला.
बरोबर.
आणि 820 रुपये कांदे गेलेले. किती किती नुकसान आहे आमची जागेवर तिकडं 4 ते 4.5 रुपये नुकसान आहे.
खर्च किती आला?
खर्च कमीत कमी एकरी येतो 60 ते 70 हजार रुपये खर्च.
70,000 रुपये एकरी खर्च येतो.
आणि उत्पन्न निघत 70 ते 90 क्विंटल. सांगा तुम्ही, कसं ताळमेळ बसायचा?
नाही परवडत हा.
कमीत कमी आजच्या ह्या महिन्यामध्ये ना 2 ते 2.5 हजार रुपये आज कांद्याला बाजार पाहिजे.
रेट भेटले पाहिजे, बरोबर.
सेंट्रल गव्हर्नमेंटचे धोरणे सगळे चुकीचे आहेत.
चुकीचे हा.
सगळे चुकीचे आहेत. मध्ये काय म्हणजे निर्यात चालू केली, 2 दिवस चालू केली, पूर्ण बंद केली. आज निर्यातीचं धोरण काहीच नाही त्यांच्याकडे.
म्हणजे बाजार भाव फक्त इलेक्शन वगैरे आले तर बाजार भाव सुधारणा होती.
फक्त फक्त 5 वर्षातून एक वर्ष फक्त भाव.
बाजार भाव देते.
चार वर्ष आहे ना, 4 वर्ष पूर्ण कार्यक्रम शेतकऱ्याचे.
हा, बाजार भाव डाऊन होऊन जाते. 4 वर्ष पूर्ण लेवल कर.
एवढं जवळजवळ महिन्यापासून कांद्याच्या विषयावर चालू आहे. आतापर्यंत कुठलं गव्हर्नमेंटने काय इंटरेस्ट घेतला हो?
बरोबर.
गव्हर्नमेंटने नाही, पुन्हा राज्य सरकारने नाही. अशी परिस्थिती.
योग्य भाव भेटला पाहिजे आपल्याला.
योग्य भाव भेटला पाहिजे, आमचं म्हणणं दुसरं काही.
योग्य भाव कुठपर्यंत भेटला पाहिजे?
कमीत कमी 2 ते 2.5 हजार रुपये आमची
2,500 रुपये फिक्स भेटला पाहिजे.
12-13 रुपये जर किलोला खर्च आहे, तर कमीत कमी 50%
8 रुपये कांदा विकू राहिला त्याच्यामध्ये.
सांगा तुम्ही, काय शिल्लक राहत नाही? काय काय शिल्लक राहत?
काहीच नाही, लेवल होऊन गेली डायरेक्ट.
लेवल होऊन गेली ना, काय करता? हे कसं आहे आता, हे पिकवलेलं आहे, विकायला आणावंच लागत.
विकावंच लागत.
वस्तू नाही ही.
खरी गोष्ट आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. 800 रुपये गेलेले आहे मित्रांनो.
असं बोलावं लागेल.
कलरमध्ये मित्रांनो सुपर क्वालिटीचा माल आहे. 60-65 साईज आहे. रिक्षा मारला माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाली माऊली?
1200 रुपये गेला.
1200 रुपये गेलेले आहे मित्रांनो. कुठला कांदा कुठला आहे?
किरतपूर.
किरतपूर, वाळुंज पाटील आहे. ठीक आहे. 1200 रुपये गेलेलं. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरचं.
घरचं, घरगुतीचे. ठीक आहे, ओके, धन्यवाद दादा. बघू शकता मित्रांनो, 1200 रुपये गेलेलं आहे कोपरगाव कांदा मार्केट.
पण आज काय बाजार भावात काय सुधारणा वगैरे काही?
नाही, मिडियम कांद्यामध्ये 5-50 रुपयाचा बदल वाटतो.
बदल आहे, थोडीफार सुधारणा झालेली आहे आज.
50 रुपयाचा फरक आहे मध्ये.
ठीक आहे. आणि सुपर क्वालिटी माल कसा आहे आज? काही काय सांगाल तुम्ही कांद्याच्या विषयी?
1291 रुपये गेलेला आहे ट्रॅक्टर मधला. बाकी आपला 1200 सरासरी, म्हणजे जास्त बाहेर आपला माल 12 पर्यंत जातो.
12पर्यंत जातो. ठीक आहे, धन्यवाद दादा. बघू शकता माल मित्रांनो, 1200 रुपये गेलेले आहे. धन्यवाद दादा. गोल्टी मित्रांनो, ट्रॅक्टरमधली गोल्टी, गोल्टी बघू शकता. अवरेज माल आहे गोल्टी. का बदल गोल्टी?
655.
655. कुठली गोल्टी, कुठली? सडेव. 655. ठीक आहे, 655 रुपये गेलेली गोल्टी मित्रांनो, बघू शकता. 1291. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 1291 रुपये गेलेला आहे. बघू शकता माल कलरमध्ये, 1291 रुपये, 65पर्यंत साईज आहे. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, आवरेज माल आहे. 45 ते 60पर्यंत साईज आहे. बघू शकता क्वालिटी. भाव काय गेले?
भाव गेले 800 रुपये.
800 रुपये गेले. कुठलं कांदा, कुठलं?
वारी.
वारी.